लाडक्या बहिणींनो, तुमचं कष्टाचं आयुष्य सहजपणे फसवणूक करणाऱ्यांनी बिघडवू नये म्हणूनच माहिती घ्या आणि जागरूक राहा. सरकारची पडताळणी सुरूच आहे. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींचे नावे आतापर्यंत कट झालेली आहेत किंवा काहींचे नावे अजून पुढे कट होतील, तर त्यांनी काय करावे? यामुळे फसवणूक करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तुमचे पैसे का थांबले तर OTP द्या, मी तुम्हाला सांगतो. तसेच ज्यांना अजूनही पैसे येतात, अजूनही या योजनेचा लाभ घेतात, त्यांनासुद्धा अशाच प्रकारचे फोन कॉल्स, मेसेज, OTP वगैरे येतात की OTP द्या, अन्यथा तुमचे पैसे येणं बंद होतील, तुमचे नाव कट होणार. बऱ्याच लाडक्या बहिणींची आतापर्यंत फसवणूक झालेली आहे. अशा प्रकारे आपली फसवणूक करतात की आपल्याला ओळखतासुद्धा येत नाही की आपली फसवणूक चालू आहे म्हणून. तर या फसवणूकगिरीमध्ये आपलं कितपत नुकसान होऊ शकते आणि आपल्याला कशी सावधानता बाळगावी हे आपण बघूया. तुमचे जर का पैसे येणे थांबले असतील तर OTP द्या, अजिबात OTP देऊ नका. तसेच व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती एक फॉर्म येतो ज्यामध्ये माहिती भरा, आपली पर्सनल इन्फॉर्मेशन भरायला लावतात, ATMचा पिन विचारतात, तर अजिबात भरू नका. एवढंच नाही तर यांची फसवेगिरी एवढ्यापर्यंत वाढत चाललेली आहे की आपल्या घरापर्यंत एजंटसुद्धा पाठवतात. एजंट म्हणतो काही पैसे भरा, लगेच तुमचे पैसे येणं सुरू होतील. तसेच ज्या लाडक्या बहिणींना पैसे भेटतात त्यांनासुद्धा म्हणतात तुमचं या योजनेमध्ये नाव आहे, पण ते आता काही दिवसांनी कट होणार आहे. ते जर तुम्हाला कट करायचे नसतील तर थोडी माहिती भरा. त्यांनासुद्धा अशा प्रकारचे फोन कॉल, मेसेज येतात. तर लक्षात ठेवा, सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की असा कुठलाच एजंट आमचा तुमच्या घरापर्यंत येणार नाही. तर अशा कुठल्याच फसवेगिरीला बळी पडू नका, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. ह्याच्यामुळे जर तुम्ही काय या फसवेगिरीला बळी पडलेच, तुम्ही कोणाला ATMचा पिन, तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन या मोबाईलचा OTP दिलाच तर थोड्या काही मिनिटातच तुमचं बँक अकाउंट खाली होऊन जाणार, एकदम पैसे पूर्ण तिकडे फॉरवर्ड. एवढ्या भयानक परिस्थितीत तुम्हाला जावं लागणार आहे मग. त्याच्यामुळे सावधान राहा, सतर्क राहा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या ताईंना, काकूंना, मावशींना सर्वांना व्हिडिओ पाठवा, जेणेकरून कोणीही अशा फसवेगिरीला बळी पडतील नाही. तर चला तर मग धन्यवाद.